नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल स्वादिष्ट कलाकंद मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर आपल्याला मोदक बनवायचे, त्यासाठी इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. हे फ्रेश पनीर घेतलेलं आहे आणि याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहे, कट करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं पनीर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण एकदम बारीक असं हे फिरवून घेतलेलं आहे आणि लगेचच आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं, पटकन असं हे बारीक होतं. आता हे सगळं आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी शंभर ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला सव्वाशे ग्रॅम दुधाची पावडर घ्यायची आहे. ही सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे वेलची आणि जायफळ पूड अर्धा चमचा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पिठी साखर, दूध पावडर ही सगळी मिक्स झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पनीर हाताने कुस्करून घेतलं तरी चालेल, पण मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं, पटकन असे हे बारीक होतं. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. मी हातानेच करून घेते म्हणजे पटकन असे हे एकजीव होईल. तर हे मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं साजूक तूप. आता हे तूप आपल्याला सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे मिश्रण केलेलं ते मिश्रण सगळं आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे. या पनीरमधला जो ओलसरपणा आहे तो आपल्याला सगळा घालवायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर बघा, पाच मिनिटे आपण हे मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि यातला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि एका भांड्यामध्ये काढून आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. आता हे मोदकाचं मिश्रण कोमट झालेलं आहे, आपल्याला हाताला सोसवेल एवढं कोमट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मोदक बनवायचा. इथे मी मोल्ड घेतलेला आहे, कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि कोणत्याही भांड्याच्या दुकानामध्ये, अगदी किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा हे मोल्ड तुम्हाला मिळून जाईल. आता यामध्ये ठेवायचं आहे काही आपल्याला पिस्त्याचे काप, तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचे आहे, कारण मोदक दिसायला सुंदर दिसतो आणि खायला तितकाच भारी लागतो. आता यावरती आपल्याला हे मिश्रण ठेवून घ्यायचं आहे. आता असं का बरं करायचं की जे टोकापर्यंत मिश्रण येतं आणि जे आपण पिस्ता घातलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित चिकटून बसतो. आता ह्या टोकापर्यंत आपल्याला जुळवून हे मिश्रण घेतलं की त्यानंतर आपल्याला साचा बंद करायचा आहे आणि जे एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बंद करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, निसटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला मिश्रण दाबून भरता येतं. आता यामध्ये आपल्याला एकदम गच्च असं दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. करायला खूप सोपे आहे आणि खायलाच तेवढेच छान टेस्टी आहे आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी तुम्ही घाईच्या वेळेससुद्धा हे मोदक बनवू शकता. याआधीसुद्धा मी खूप साऱ्या उकडीच्या मोदकापासून सगळे रेसिपी दिलेले आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आणि मोदक बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपण राहिलेले मोदकसुद्धा बनवून घेऊ. तर इथे आपले गणेश चतुर्थी स्पेशल स्वादिष्ट कलाकंद मोदक खाण्यासाठी तयार आहे किंवा प्रसादासाठी तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने मोदक करून दाखवलेले आहे. फक्त तीन साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात. तर ह्या गणपतीच्या दिवसामध्ये एक दिवस ह्या मोदकांसाठी नक्की राखून ठेवा. अतिशय सोपी पद्धत म्हणजे काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये हे मोदक करून तयार होतात आणि हे मोदक तोंडात टाकताच विरघळतात आणि तीन दिवस चार दिवस हे छान असे टिकतात. पण मोदक हे चार दिवस राहण्याच्या आधी काय बघता क्षणी हे संपून जातील, एवढे हे टेस्टी मोदक झालेले आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या चतुर्थीला हे मोदक जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.